नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीचा इतिहासातील नववा धडा मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. त्यातील एक आहे, औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. ऑप्शन आहे शहाजादा अकबर, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज. उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज. दोन आहे, बादशाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे संताजी व धनाजी, संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण, खंडो बल्लाळ व रुपोजी भोसले. तर उत्तर आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. तीन आहे, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्त करणारा. अ आहे येसाजी कंक, ब नेमाजी शिंदे, क प्रल्हाद निराजी. उत्तर आहे येसाजी कंक. प्रश्न दोन आहे, पाठात शोधून लिहा. त्यातील एक आहे, संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे एक, मराठी मुलखाला उपद्रव देणाऱ्या सिद्धीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये त्याच्या विरुद्ध मोहीम उघडली. दोन, त्याच्या ताब्यातील दंडा राजापुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार केला. आणि तीन, परंतु त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले, त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. दोन आहे, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचं का ठरवले? उत्तर आहे, गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. दोन, महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. तीन, पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाही हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले. तीन आहे, राजाराम महाराजांनी जंजिरा जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर याचे उत्तर आहे, राजाराम महाराजांनी जंजिरा जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी पुढील सरदारांवर सरदारांवर सोपवली. उत्तर एक, रामचंद्र पंतामात्य, दोन शंकराजी नारायण सचिव, तीन संताजी घोरपडे, चार धनाजी जाधव.
चौथा प्रश्न आहे, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दांत केले आहे? उत्तर आहे, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे कवी देवदत्त यांनी जे काव्यात्मक वर्णन केले आहे त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. राजारामाची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली. त्यामुळे दिल्लीच्या पातशहाची औरंगजेबाची अवस्था दीनवाणी झाली. त्याचे तेज हरपले. भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजारामांची राणी ताराबाई मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले. म्हणून मुघलांनो, आता स्वतःला सांभाळा. प्रश्न तीन आहे, का ते लिहा. त्यातील एक आहे, औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला. उत्तर आहे एक, मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला. पण संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्धकौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही. त्यामुळे त्याने ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला. दोन आहे, संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. उत्तर एक, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयपणे ठार केले. दोन, मराठ्यांच्या छत्रपतींनी स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. तीन, त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. तीन आहे, महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. उत्तर एक, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानला रायगडला पाठवले. दोन, जुल्फिकार खानाने राजगडला वेढा घातला. त्यावेळी गडावर राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई, संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे सर्व होते. या सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे होते. तीन, कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही म्हणूनच राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण सर्वानुमते ठरवण्यात आले.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.